दचकतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांचा घातपात होऊ शकतो, त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे जरांगे पाटलांना झेड प्लस सुरक्षा द्या, असं काही कार्यकर्त्यांची दबक्या आवाजातली मागणी आहे.
नाही, आता हे शेवटी समाज, समाजाचं म्हणणं साहजिक आहे, त्यांची माया आहे, त्यांना प्रेमापोटी वाटतंय, एकूण चित्र दिसतंय, कारण हे कुंकड बावचाळ्यासारखं बोलतंय, त्यामुळं त्यांना ते एकूण दिसतंय आणि लोकात दुही निर्माण होती. आता मी काल शांत केलं वातावरण, चला ते बी सांगायचं नव्हतं तरी सांगतो. काल कोणचं गाव होतं मला आठवत नाही, श्रीगोंद्याला सभा होती काल. माणसानं बोर्ड काढायला पाहिजे, समजा असतील मतभेद तर एकामेकाची हरकत नाही, म्हणजे मी समजून घेणार आहे संकेत पण आणि वैचारिक मतभेद समजून घेणार आहे, दुश्मनी नाही, वैचारिक मतभेद असायला पाहिजेत आणि शंभर टक्के विचार ते असले पाहिजेत. त्यांनी यांचा बोर्ड लावला तर त्यांनी त्यांचा काढून टाकला, यांनी काढला, हे वैचारिक मतभेद आहे. तुम्ही भगवे झेंडे काढता म्हणजे त्याचं सांगून संपू दे आंदोलन, तू काढून दाखव बरं भगवे झेंडे, मग सांगतो तुला. तरीही मी त्या गावात जाऊन शांतता केली. रात्री ते एस पी सुद्धा खुश झाले तिथले. मी सांगितलं मराठ्यांनी शांत राहा, काढू द्या काढायचं, एकदा आरक्षण मिळू द्या. त्यांनी जरी सांगितलं असतं त्यांना, म्हणजे तुमची एखाद्या गावात संख्या जास्त आहे, काहीतरी गावाचं नाव आहे मला आठवना त्या गावाचं नाव आता, तुमची एखादी संख्या आजूबाजूने आम्ही येत ना, मग तुम्हाला तसं करायचं, तुम्हाला मग आता शेवटी खेटायचंच का, मग त्याचं ऐकून तुम्हाला म्हणजे वातावरण दूषित करायचंच का, मग आजूबाजूला बी आमचे गाव आहेत, मग तुमचं एखादं कुठंतरी असेल. तरीही मी ते शांत केलं वातावरण. रात्रीचा विषय सगळ्या मराठ्यांनी टाळ्या वाजल्या आणि सभेतल्या काही ओबीसी बांधव आल्याने सुद्धा टाळ्या वाजल्या. तिथल्या पत्रकार बांधवांनी सुद्धा सांगितलं की याला म्हणतात काम करणं, कारण तो तिकडून सांगतो. कोणतरी पी एस आय तिथला बोलला नुसता म्हणून त्याला एस पीनं नोटीस दिली. तो काय केलं, माझ्याबद्दल काहीतरी कोणतरी बोललो होतं तर त्याला त्या पी आयनं नेलं असेल किंवा बसून ठेवलं असेल, सोडून दिलं असेल, त्याला एस पी नोटीस देतो. म्हणजे बघा हे पागल तो येवल्याचं बधीर झालेलं, चिल्लर चिल्लर कामावर सुद्धा एस पीला फोन आला होता मस्तसाठी ते चिल्लर, आणि त्या गावातल्या लोकांना बळ देणार तू काय म्हणणार, त्यांचे झेंडे काढा, बोर्ड काढा. अरे तुला माहित आहे का आयुष्याची दुश्मनी लागून जाईन बधीर, तुला आता मरायला टेकलेला आहे. आयुष्याच्या लोकांच्या दुश्मनी लागते तर बांधावर सुद्धा एकामेकाला येऊ द्यायचे नाहीत. इतकं तर मूर्ख आहे ते खरंच. त्याच्यासारखा बेअक्कल माणूस आणि मंत्री मी भारतात नाही बघितलं. त्याच्या पक्षाला माझी विनंती आहे आजच्या प्रेसच्या माध्यमातून, त्याच्या पक्षातल्या नेत्याला, ते कोण आहे मला नाही माहीत त्यांच्या पक्षातला नेता कोण आहे, त्यांच्या नेत्यांना माझी विनंती आहे, तुम्ही त्याला बळ दिल्यामुळं तुमच्याच जातीला ह्या माझ्या जातीला त्रास व्हायला लागला.
अजित पवार.
तुम्ही बळ दिल्यामुळं जरा थांबवायचा विचार करा, कधी काळी जातीचा विचार करा, जात संपू देऊ नका. हो, कारण तो इतका फडफड करायला लागलाय आणि किती दिवस करे नाही की लय झालं तर आता हे निवडणुका पोत करी.
ते असंही अ, म्हणताय.
पण तुम्ही एक ध्यानात ठेवा, तुमच्या त्या बळामुळं इकडं मराठा समाजाला खूप त्रास व्हायला लागलाय. कुठं झेंडे काढन, कुठं बोर्ड काढन, तुम्हाला माहिती आहे तेवढंच एक गाव आहे तिथं बाजून सगळे मराठ्यांचे. उद्या जर दुश्मनी कायमची लागली तर तुला काय होतं, तू बसशील तिथं झोपशील येशील, यांची कायमची दुश्मनी लागन. म्हणून मी रात्री ते शांततेत सगळ्या त्यांच्याच गावात जाऊन सांगितलंय परत, मराठ्यांनी शांत राहायचं, अजिबात ओबीसीच्या अंगावर जायचं नाही आणि ओबीसीने सुद्धा यायचं नाही. त्याचं ऐकून आपलं वाटोळं करून घेऊ नका. एकदा जर तेड पडला ना तर आयुष्यभर तेड निघणार नाही.
झेड प्लस
नाही, आता ते समाजाचं म्हणणं आहे, समाजाबद्दल मी नाही बोलू शकत. समाजाचं मु- शेवटी माया आहे समाजाला, समाजाला जे वाटतंय ते वाटतंय, त्यामुळं समाजात मी मी काय बोलू, परत समाजाला कसं नाराज मी करायचं. पण सरकार आपल्यासाठी नाही आहे. मी ते कोण बांधव माझ्यासाठी मागणी करते, सरकार आपल्यासाठी नाही आहे. जे शांततेचं आव्हान करतं त्यासाठी सरकार नाही आहे. जे प्रामाणिक कायद्याची मागणी करतं त्याच्यासाठी सरकार नाही आहे. जे आडमुठी मागणी करण, जो जातीत तेढ निर्माण करण, जे कोयत्याची भाषा करतो, जो चप्प्या करू नका म्हणतो, जो असे ओबीसी बांधवात मराठ्यात वाद लावतो, त्याला त्याला पुरवणारं सरकार आहे, त्याला पुरवतो. कारण शेवटी गृह विभाग कसा चालवायचा तर गृह विभागाचे नवीन नियम येत वाटतं की जे असे भाषा बोलल त्याला पूर्वी जायचं. गुन्हे कोणाच्या मागं घ्यायचे, त्यांच्याकडे येणाराचे किंवा त्यांचं ऐकणाराचे, बाकीच्यावर टाकायचे. बहुतेक असे नवीन एक गृह विभागाचे रूल निघालेत वाटतं, बहुतेक रातची माहीत नाही आम्हाला, पण त्यांना पूर्वी जायचं. जे कोणीच काही करत नाही, निष्पाप ते उचलायचे आणि मध्ये टाकायचे, जे करते त्याच्या गळ्यात हात घेऊन घेऊन टाकायचे, चालायचं. असे काहीतरी नवीन नियम निघलेत वाटतं गृह मंत्रालयाचे, त्याला घेऊन फिरायचं संघ, काही अडचण नाही. मग त्यांनी किती घोटाळा केलेला असो तरी त्याला घेऊन फिरायचं, त्याला कपडे घेऊन द्यायचे, त्याला टो टोपी टावेल घेऊन द्यायचं एक, त्याला सुपारी नारळ द्यायचं, पान द्यायचं खायला, करदोडा द्यायचा त्याला बांधायला नरड्याला नाही कमराला. म्हणजे हे बहुतेक गृह विभागाचे नवीन रूल निघाले, जे ज्या जनतेने त्या राजगाद्यावर बसवलंय त्यांच्याकडे नाही बघायचं, असा नवीन रूल आहे गृह मंत्रालयाचा निघाला वाटतं अशा.
मंत्री भुजबळ यांच्या वक्तव्याची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.